IPLचा 17वा सीझन संपत आला असून आता भारतीय संघ आगामी T20 world कपच्या तयारीसाठी कंबर कसून उभा आहे. नुकतंच भारताची T20 team आणि वेळापत्रक जाहीर झालं. अशातच आता भारतीय क्रिकेट संघाच्या हेड कोचची जागा रिकामी झाली असून त्यासाठी कोणाला नियुक्त करायचं हा प्रश्न BCCI पुढे आहे. राहुल द्रविड हा इतके दिवस आपल्या भारतीय संघाचा कोच म्हणून काम पाहत होता, पण आता हे काम पुढे पाहण्यासाठी राहुलने नकार दिल्याने पुन्हा एकदा नवीन कोच शोधण्याची वेळ क्रिकेट असोसिएशनवर आली आहे. ही बातमी बाहेर आल्यापासूनच भारतीय क्रिकेट संघाचा पुढील कोच कोण असणार याबद्दल वेगवेगळी माहिती समोर यायला सुरुवात झाली. माजी ऑस्ट्रेलियन क्रिकेटर रिकी पॉन्टिंग पासून महेंद्रसिंग धोनीपर्यंत कित्येकांची नावं समोर आली. पण आता पूर्व भारतीय क्रिकेटपटू गौतम गंभीरचं नाव समोर आलंय, ज्यामुळे कित्येकांच्या भुवया उंचावल्यात. यामागील नेमकं तथ्य काय ते आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार गौतम गंभीरचं नाव BCCIच्या लिस्टमध्ये अग्रस्थानी आहे. गौतम शिवाय स्टीफन फ्लेमिंग, जस्टिन लैंगर आणि महेला जयवर्धने यांच्या नावाचंही बोर्ड विचार करतंय. पण एका विश्वसनीय सूत्राच्या माहितीनुसार या सगळ्या गर्दीत गंभीरचं नाव टॉपवर आहे. अद्याप यापैकी कोणाशीही अधिकृत चर्चा झालेली नसल्याचंही या सूत्राच्या माहितीमधून स्पष्ट झालंय. सध्या गंभीर KKR टीमसह अहमदाबाद येथे आहे. बोर्ड त्याच्याशी तिथे जाऊनच याविषयी चर्चा करेल अशी शक्यता वर्तवली जाते. गंभीरचं नाव समोर आल्यापासून बऱ्याच लोकांनी विराट कोहली आणि गंभीरमध्ये झालेल्या कॉन्ट्रोव्हर्सीचा उल्लेखही केलाय. परंतु आता दोघांमध्ये कोणतेही गैरसमज नसून दोघे ऑन फील्ड एकमेकांशी अत्यंत चांगले वागतात असंही सांगितलं जातंय. IPL मध्ये जो वाद झाला त्यानंतर दोघांनी एकत्र बसून यावर चर्चा करून हा वाद कायमचा मिटवला असल्याचंही स्पष्ट होतंय. याचाच अर्थ जर गंभीर भारतीय क्रिकेट संघाचा कोच झाला तर त्याच्यात आणि कोहलीमध्ये काही वैमनस्य येईल ही शक्यता नसल्यातच जम आहे. gautam gambhir हा प्रचंड शिस्तप्रिय आणि त्याच्या आडनावाप्रमाणेच गंभीर आहे असं बऱ्याच लोकांचं मत झालंय. यामुळेच गंभीर कोच झाला तर भारतीय क्रिकेट संघाच्या ड्रेसिंग रूम मधला माहोल बदलू शकतो असं काहींचं मत पडलंय. पण लोकांची ही शंका बऱ्याच क्रिकेट तज्ज्ञांनी खोडून काढली असून गंभीर कोच झाला तर भारतीय संघासाठी फायदेशीरच ठरणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. गंभीरच्या क्रिकेटमधल्या कारकिर्दीबद्दल तर आपल्याला ठाऊक आहेच. भारताला दुसरा वर्ल्ड कप मिळवून देण्यात त्याचं असलेलं योगदान कोणीच नाकारणार नाही. पण गौतमला मेंटरिंगचा असं काही विशेष अनुभव नसला तरी तो सध्या कोलकाता नाईट रायडर्सचा मेंटर म्हणून काम बघतोय आणि IPL मध्ये त्याची कामगिरी ही उत्तम आहे. गेली 2 वर्ष लखनौ सुपर जायंट्स बरोबर गंभीर काम करायचा आणि दोन्ही वेळी या टीमने प्लेऑफ पर्यंत मजल मारली. यावर्षी गंभीर KKRचा मेंटर आहे आणि त्याने या संघाला पुन्हा अंतिम सामन्यापर्यंत पोहोचवलंय. गंभीरने तब्बल 7 वर्ष KKRचा कर्णधार म्हणूनही कामगिरी केली. गंभीरच्या नेतृत्वाखाली KKRने 2 वेळा IPL टायटलही जिंकलंय. याबरोबरच 2007 आणि 2011च्या वर्ल्ड कपमध्येही गंभीरने महत्त्वाची भूमिका बजावली होती.
एकूणच गंभीरचा ग्राफ पाहता आणि सध्याची आपल्या क्रिकेट संघाची कंडिशन पाहता द्रविड ऐवजी त्याला हेड कोच बनवणं हे आपल्या पथ्यावरच पडू शकतं अशी शक्यता एक्सपर्ट्सने व्यक्त केली आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्या भारतीय क्रिकेट संघाचा हेड कोच नक्की कोण असेल? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.